सकाळी ठरवलं होतं दुपारची सर्व कामं लवकर आवरून मस्तपैकी एक झोप घ्यावी, पण ठरवलं काय आणि झालं काय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. अचानक दुपारी माझ्या काकूंचा फोन आला. त्यांच्याशी गप्पा मारत बसले आणि कधी संध्याकाळचे चार वाजले समजलंच नाही. मग पटकन एकाकडे घरं झाडायला घेतले आणि पाच केव्हा वाजले कळालंच नाही. किचन तर पूर्ण पसाऱ्याने भरलेला होता. त्यांच्याशी गप्पा मारत भेंडी तर चिरून ठेवली होती आणि दुपारचे भांडेही तसेच पडले होते. झोप तर खूप येत होती, पण करणार काय, एका चहाची खूप गरज होती. एकाकडे चहा ठेवला आणि एकाकडे भांडे घासायला घेतले. भांडे घासायचा तर खूप कंटाळा आला होता. एवढ्यामध्ये व्हिडिओ एडिटिंगमध्ये रात्री इतका वेळ होतो ना, तर रात्री झोपच होत नाही. मग आता मला खूप झोप येत होती, पण करणार काय, हा कामाचा ढिगारा पाहूनच झोप उडून गेली होती. पटकन एकाकडे भांडे घासायला घेतले आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाचं टेन्शन पण आलं होतं, कारण की मिस्टरांचे नऊ दिवस उपवास, त्यांचा स्वयंपाक वेगळा करा आणि आपला वेगळा करा, नाहीतर डबलच कामं होते. मग काय, पटापट भांडे घासायला घेतले आणि इकडे चहा व्हायची पण मी वाट पाहत होते. चहा पिल्याशिवाय तर मला काही सुचलंच नसतं. पहिले तर मला काही चहा आवडत नव्हता, पण प्रेग्नेन्सीमध्ये चहा इतका आवडायला लागला की सकाळी एकदा आणि संध्याकाळी एक चहा पिल्याशिवाय मला काम होतच नाही. मस्तपैकी गरमागरम मी चहा पिते, या तुम्ही पण चहा प्यायला. हा किती छान तृप्त होतं मन चहा पिल्यावर. मग पटकन एकाकडे स्वयंपाकाला सुरुवात केली. काय करू, साबुदाणा तर भिजवला होता, कालच दिली होती साबुदाणा खिचडी मिस्टरांना, पण म्हटलं आज काहीतरी वेगळंच करूया. माझ्यासाठी केली आज मस्तपैकी भेंडीची भाजी. संध्याकाळचे सात वाजले, दिवाबत्तीचा पण टायमिंग झाला होता. मस्त देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि तुळशीला पण मस्तपैकी दिवा लावला. शार्वी पण उठली होती आणि शार्वीची पण इकडे मस्ती चालू होती. थोडासा अभ्यास आणि थोडीशी मस्ती चालू होती. मिस्टर तर काय अजून ऑफिसमधून आले नव्हते. येताना तर थोडंफार सामान घेऊन येणार होते. तोपर्यंत इकडे शार्वी अभ्यास करत होती. अभ्यास तर एक मिनिटाचा होता, पण मस्तीच पंधरा मिनिटाची होती. तोपर्यंत इकडे मस्तपैकी माझी भेंडीची भाजी पण झाली. मिस्टरांना मस्त गरमागरम थालीपीठ, साबुदाणा खिचडी केली होती आणि मस्त शेंगदाण्याची चटणी केली होती. आणि त्यांनी येताना मस्तपैकी खरवस आणला होता. जेवायला बसलो गरमागरम. शार्वीचं खाणं कमी आणि लॅपटॉपमध्येच लक्ष जास्त. चला, आमचा दिवस तर आज असा गेला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.